नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन आणि मजेदार पद्धतीने इंग्रजी शिकणार आहोत, विशेषतः जेव्हा तुम्ही नवीन ठिकाणी असाल आणि रस्ता विचारायचा असेल. समजा तुम्ही हरवला आहात आणि तुम्हाला रस्ता माहीत नाही, तर इंग्रजीमध्ये मला माहीत नाही असं म्हणण्यासाठी "I don't know" हा शब्दप्रयोग वापरू शकता. I don't know where is the nearest ATM. I don't know where is the nearest ATM. जेव्हा तुम्हाला कोणाची मदत हवी असेल, तेव्हा नम्रपणे विचारण्यासाठी "Could you help me?" हा वाक्यप्रयोग खूप उपयोगी आहे. Excuse me, could you help me to find my way? Excuse me, could you help me to find my way? एखाद्या ठिकाणाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी "Can you tell me" हा प्रश्न विचारू शकता. Can you tell me how to reach the Central Park? Can you tell me how to reach the Central Park? एखादी जागा किती दूर आहे हे विचारण्यासाठी "Is it near?" हा सोपा प्रश्न आहे. Excuse me, is it near from here? Excuse me, is it near from here? जर तुम्हाला समजले की ठिकाण खूप दूर आहे, तर "It's quite far" असे म्हणता येईल. Oh, it's quite far. I need to take a taxi. Oh, it's quite far. I need to take a taxi. तर अशा प्रकारे काही नवीन इंग्रजी शब्द आणि वाक्यप्रयोग वापरून तुम्ही आत्मविश्वासाने रस्ता विचारू शकता.